पिंड पोसावे हे अधमाचे ज्ञान। विलास मिष्ठान्न करुणी। शरीर रक्षावे हा धर्म बोलती। काय असते हाती तयाचिया। क्षणभंगूर हे जाय न कळता। ग्रास गिळे सत्ता नाही हाती। करवतिले देहे कापिले मास। गेले वनवास शुकादिक। तुका म्हणे राज्य करिता जनक। अग्नी माझी एक पावजळे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज सर्व देवाची सत्ता आहे, त्याकरता प्रत्येकाने किती खडतर साधना केली आहे हे सांगताना अभंगात म्हणतात की चांगले गोडधोड अन्न खाऊन हे शरीर पुष्ट बनवावे असे तत्वज्ञान अधम लोकांचे असते. शरीर रक्षावे असे त्याचे म्हणणे असते, परंतु शरीराचे रक्षण करणे हे त्याच्या हातात असते काय? हे शरीर क्षणात लय पावेल आणि हातात आपण घेतलेला घास गिळू असे सुद्धा आपण म्हणू शकत नाही, कारण तेवढीही सत्ता आपल्या हातात नाही. असे महान मुनी आहेत की ज्यांनी या देवाकरता आपल्या शरीरावरती करवत चालवली आहे. उदाहरणार्थ शिबिराजा आणि शुकमुनी तर या देहाविषयी उदासीन होऊन वनात राहण्यास गेले. तुकाराम महाराज म्हणतात, जनक राजा राज्य करत असताना त्याचा एक पाय अग्नीत जळत होता, परंतु त्याचा त्याच्या शरीराकडे लक्ष देखील नव्हते. इतका तो हरिचिंतनात रममाण झाला होता. रामकृष्ण हरी.